जनसंवाद अभियान अंतर्गत पोलीस निरीक्षक किशोर मानभाव तसेच मुख्याधिकारी जव्हार नगर परिषद मानिनी कांबळे, महावितरण जव्हार उपअभियंता जाधव सर, नायब तहसीलदार भूषण बोरसे यांच्या उपस्थितीत मीटिंग संपन्न झाली आहे. वारंवार खड्डे बुजवण्याची मागणी करणारे शहरातील नागरिक व समाजसेवक नरेश महाले यांनी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर नगर परिषद मुख्याधिकारी यांना सरळ भाषेत सांगितले, खड्ड्यांमुळे अनुचित प्रकार घडला तर आमचं मंडळ विसर्जन करणार नाही. त्याचबरोबर पोलीस निरीक्षक किशोर मानभाव व उपस्थित सर्व अधिकाऱ्यांनी प्रत्येक नागरिकांचे सूचना व मागण्या लक्षात घेऊन लवकरात लवकर अडीअडचणी दूर करण्यात येतील असं आश्वासन दिलं आहे. स्वप्नील पाटीलसह जहीर शेख, जव्हार.
परस्पर एकत्र येऊन हे सण साजरे करावे अशी इच्छा आहे. तसेच यात काही उत्सव साजरे करताना काही अडचणी इतर विभागांच्या, हे सगळ्यांना आपण इथं चर्चा करू आणि त्या येणाऱ्या उत्सवाच्या काळापर्यंत त्याची पूर्तता करून सर्व उत्सव साजरा करण्यासाठी आपण सर्व प्रयत्न करू. तर आपल्या या बैठकीला आपण सुरुवात करत आहोत. आपल्या काही प्रथम ज्या गणेशोत्सवाच्या संदर्भाने आपल्या काही समस्या आहेत त्या सांगा, त्याच्यानंतर आम्ही त्याच्यावर काय काय करता येईल हे सांगू आणि मग परत आपण सर्वजण त्याच्यावर सर्व एकत्र मिळून काहीतरी चांगल्या पद्धतीने मार्ग काढण्याचा प्रयत्न करू.
तर पथदिव्यांवरच्या ज्या लाईटी बंद होत्या अगोदर, त्या आता जवळजवळ पन्नास टक्के आपण दुरुस्त केलेल्या आहेत आणि बाकी ज्या काही राहिलेल्या आहेत त्या पण आपण लवकरच दुरुस्त करून घेऊया, काम चालूच आहे. त्याच्यानंतर प्रश्न आहे खड्ड्यांचा. खड्ड्यांसाठी आपण मटेरियल आणून टाकलंय, पण पाऊस थांबत नसल्यामुळे थांबलो होतो, तरी आज आपण खड्डे बुजवण्याचं काम चालू केलेलं आहे. आपण खड्डे सिमेंट कॉन्क्रीटनेच बुजवतो, पण पावसामध्ये बुजवू शकत नाही, तर पेवर ब्लॉक्स टाकून मी ते खड्डे तात्पुरत्या स्वरूपात आता बुजवून घेते. ते काम सध्या चालू आहे आपलं गावामध्ये. आणि गणपतीपूर्वी म्हणजे ह्या दोन दिवसामध्येच आपण हे सगळे खड्डे बुजवून घेतो.
मॅडम मॅडम एक मॅडम मॅडम एक मिनिट
अहो, हेच ऐकतो आम्ही कधी महिन्याला आम्ही.
काम काम
मॅडम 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 एक मिनिट. तुम्ही पद्धतीने म्हटलं की पन्नास टक्के दुरुस्ती झालेली आहे, पण शंभर टक्के लाईट खराब होते म्हणजे असं ना?
नाही नाही, जे बंद होते जे बंद होते त्याच्यातले पन्नास टक्के.
आणि मला वाटलं सगळे देव बंद होते, मग पन्नास टक्के काम झाले का असं वाटलं मला.
बंद स्वरूपातल्या पन्नास टक्के काम झालेलं आहे.
एकदा संध्याकाळी तुम्ही चक्कर मारता मॅडम प्लीज, कुठे दिवे नाही तर तुम्हाला मी नेऊन दाखवू शकतो तुम्हाला.
मनोज
मॅडम आणि आमची जुनी I T आहे ना मॅडम, जुनी I T एक मिनिट
एक पण नसलाय चाल कुठं बंद आहेत लाईटी? बंद आहेत, बंद आहेत. कुठे दुरुस्ती केलेली आहे?
मॅडम, जुनी I T आहे ना, त्या खालच्या मुलांना मी नऊ वाजता बिबट्या फिरतो.
कुठल्या दुरुस्ती केलेल्या त्या
मॅडम, नऊ वाजता म्हणजे सकाळी संध्याकाळी साडेआठ वाजता पण
पाणी पण तिकडे लाईट आधी चालू करा.
मनोज इकडे.
तुम्हाला सांगतो ना, नौपाडा जो एरिया आहे ना आमचा, नौपाडा एरिया मॅडम, तिथं खरोखर बिबट्या येतो. स- संध्याकाळी साडेसात आठ वाजता येतो आणि लहान लहान मुलं फिरतात आणि लाईटीची एवढी गैरसोय ना तिथे. मनोभाऊला पण त्या दिवशी मी बोललो होतो, काहीच व्यवस्था नाही, ते लाईटची बंदच आहे.
सुरू केले मॅडम. काही प्रॉब्लेम असा आहे का, आपल्याकडे जे तारा आहेत त्याला आपण फील्ड मारतो, त्याला काही प्रॉपरली स्विचेस वगैरे काही नसतात. त्यामुळे आपण ते कधी ऊन कधी पाऊस कार्बन येतं, आपण काम केलेलं असतं, कधी कधी दोन दिवस चालतं, परत बंद होतं. हा प्रॉ हा प्रॉब्लेम म्हणजे असं तो कार्बन येणं, कारण कॉपर आणि ॲल्युमिनियमचं हे असल्यामुळे ते प्रॉब्लेम होतो.
तरी पण रोजच्या रोज फिरून, हा रोजच्या रोज फिरून जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे त्या लाईट चालू करूनच ठेवायच्या.
पण काम रोजच्या रोज काम करत असतो, सर्वे पण करत असतो आपण. हो हो
रोज आपण संध्याकाळी दोन तीन दिवस फेरफटका मारूया गावामध्ये आणि जिथे जिथे बंद आहेत तिथे तिथे आपण दुरुस्त करून घेऊया.
हो
आणि हेच आम्ही ऐकतो, हेच आम्ही ऐकतो.
आजपासूनच सुरुवात.
आमच्याकडे प- महिना झाला लाईट नाही आमच्याकडे ते कसं आता. पण आता पन्नास टक्के तुम्ही म्हणता, पन्नास टक्के नाही, कुठला काम आहे ते तरी सांगा, कुठलं केलं तरी सांगा, कुठलं केलं ते सांगा ना आम्हाला.
कुठल्या कुठल्या केलेले?
हनुमान पॉईंटची पूर्ण आपल्याकडे पूर्ण पहिले लाईन फॉल्ट होत्या, त्याच्यामुळे बरेचसे लाईट बंदच होत्या, म्हणजे कळायचं कळतच नव्हतं चालू कुठल्या बंद कुठल्या. तर म्हटलं आपण ते याच्यात लाईन फॉल्ट काढल्यानंतर मग आपण ते चेक करून तुमच्या इकडचं पण केलेलं आहे सर आपण.
आणि कसं काय झालं?